नमस्कार, मी अण्णासाहेब दराडे. हागलूर येथे शेतामध्ये कड्यावरती एक सात ते आठ महिन्यापूर्वी शासनाकडून डीपी मंजूर झाला आणि तो शासनाच्याकडून बसवला गेला. पण तो डीपी चालू करण्यासाठी भोसले वायरमन यांनी शेतकऱ्याकडून त्यांनी सांगितलं की कांबळे साहेबांना पन्नास हजार रुपये द्यावे लागतील, त्याच्याशिवाय तो चालू होणार नाही. शेतकऱ्यांनी तीन तीन हजार रुपये वर्गणी करून अशा सतरा शेतकऱ्यांनी एकूण पन्नास हजार रुपये कांबळे साहेबांसाठी आणि भोसले म्हणले की एक हजार रुपये मला द्या, असे एकावन्न हजार रुपये भोसले यांच्याकडं बारोळ येथील हॉटेलमध्ये भोस घेऊन भोसले यांनी शेतकऱ्यांच्याकडनं एकावन्न हजार रुपये घेतले. त्याच्यानंतरही आजपर्यंत डीपी चालू झाला नाही. त्यानंतरही ते वारंवार विनंती करत राहिले, डीपी चालू झाला नाही. भोसले बदली होऊन गेले, त्यांच्या ठिकाणी पटेल हे वायरमॅन नवीन आले, त्यांच्याकडेही शेतकरी वारंवार विनंती करत होते, पण ते म्हणले की जोपर्यंत कांबळे सर आम्हाला सांगणार नाहीत तोपर्यंत आम्ही डीपी चालू करू शकत नाही. त्यानंतर पुन्हा शेतकऱ्यांनी भोसले यांना विनंती करायला सुरुवात केली. त्यावर भोसले म्हणाले की कांबळे सरांना आपल्याला अजून वीस हजार रुपये द्यावे लागतील, त्याच्याशिवाय डीपी चालू होणार नाही. अजूनही डीपी तो तसाच बंद आहे. आठ महिन्यापासून आता ऊन पडत आहे, शेतकऱ्यांना शेतीला पाणी द्यायचंय, अजून डीपी बंद आहे. तर मी आज जर हा डीपी आता एक दोन तासामध्ये ते कनेक्शन देणार नसतील तर हागलूरमध्ये जो चालू डीपी आहे त्याच्यावरती चढून चालू डीपीवरती आत्मदहन करतोय. या सर्व प्रकाराला, माझ्या आत्मदहनाला पटेल वायरमन, भोसले वायरमन आणि कांबळे सर हे तिघेजण जबाबदार असतील हे सांगतोय. धन्यवाद. आपण वर बघा, मी हागलूर शिवारातील कड्यावरील डीपीवरती बसलोय. आठ महिन्यापासून हा जुना डिपो आहे, ह्याच्यावरती लोड येतोय, म्हणून शेतकऱ्याच्या मागणीनुसार शासनाने एक डिपो मंजूर केला शंभरचा. तो डिपो पलीकडे बसवला. आठ महिने झाला डिपो बसून. त्यावेळेस भोसले म्हणून वायरमॅन होते, त्या वायरमॅनने कनेक्शन चालू करण्यासाठी शेतकऱ्यांना पैशाची मागणी केली. शेतकरी सर्वसामान्य असते, आपल्या पिकाचं नुकसान होऊ नये, आपल्याला वारंवार अडचणी येतात, म्हणून त्यांनी काय केलं, सतरा शेतकऱ्यांनी मिळून प्रत्येकी तीन हजार प्रमाणे एकावन्न हजार रुपये बारुळ येथील हॉटेलवरती भोसले लाईनमॅनला दिले. त्यांनी सांगितले की हे पैसे वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्यायचे आणि पैसे दिले की लगेच तुमचं दोन दिवसामध्ये मी कनेक्शन डीपीचं चालू करतो. पैसे देऊन आठ महिने होत आले तरी सुद्धा डिपो अजून चालू झाला नाही. त्यानंतर भोसले यांची बदली झाली आणि बदलीनंतर पटेल साहेब लाईनमॅन आले. त्यांच्याकडे शेतकऱ्यांनी विनंती केली, पण त्यांनी सांगितलं की जोपर्यंत वरिष्ठ मला सांगत नाही तोपर्यंत मी डेपो चालू करू शकत नाही. याच्यामध्ये पटेल यांचा कुठलाही रोल दिसून येत नाही. परंतु नंतर शेतकऱ्यांनी पैसे दिले होते भोसले वायरमॅनला, त्यामुळे शेतकऱ्यांनी परत भोसलेकडे विनंती केली की आमचा डेपो चालू करून द्या, आम्ही एकावन्न हजार रुपये दिले तर आमच्या पिकाचं नुकसान होतंय.
आता ज्वारी कुणी पेरले, कुणाला पेरायचे, पाणी देण्याची शेताला गरज आहे. अशा अवस्थेमध्ये शेतकरी भोसलेंना वारंवार विनंती करतायत, तर भोसले आता सांगतायत की अजून तुम्हाला वीस हजार रुपये कांबळे सरांना द्यावे लागतील, तुम्ही वीस हजार रुपये द्या, त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय डीपी जोडला जाऊ शकत नाही. मी आजच कांबळे सरांना, जिल्हाधिकारी साहेबांना माझं ऍप्लिकेशन पाठवलंय. त्यांना सांगितलंय मी की जर तुम्ही आज डीपीचं कनेक्शन देत नाही तर मी चालू डीपीवरती चढून आत्मदहन करतोय. मी या डीपीवरती चढलोय, मात्र एमएसईबीने इथला विद्युत वाहिनी बंद केली. मी वाट बघतोय त्यांची की हे डिपो कधी जोडणार. जर ते आज डेपो जोडून देत नाहीत, जशी विद्युत वाहिनी सुरू होईल तसा पुन्हा या डेपोवरती चढून मी माझं आत्मदहन करायला तयार आहे. कारण सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी कुणी बोलणार नाही. सर्वसामान्य शेतकरी कायम पिळला जातोय आणि तो कुणालाही भाष्य करू शकत नाही. खऱ्या अर्थानं ही जी व्यवस्था आहे ही शेतकऱ्याची पिळवणूक करण्यासाठी आहे, रक्त पिण्यासाठी आहे की शेतकऱ्यांना जगवण्यासाठी आहे, खरं तर खूप मोठा प्रश्न आहे. सरकार ओरडून सांगत असेल की आम्ही लाईट बिल माफ केले, भविष्य काळातही लाईट आम्ही बिल घेणार नाही. अहो तुम्ही लाईटच देत नसाल तर बिल कुठून तुम्ही देणार? ही शोकांतिका आहे खरं तर. माझी एमएसईबीच्या अधिकाऱ्यांना अजूनही विनंती आहे की तुम्ही तात्काळ नवीन डेपो सुरू करावा आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान होतंय ते नुकसान थांबवावं, ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना एमएसईबीच्या हात जोडून कळकळून विनंती आहे. अन्यथा तुम्ही डिपो चालू करत नाही तर मी आज संध्याकाळपर्यंत, सकाळपर्यंत जसं शक्य आहे तसं चालू डिपोवरती चढून, आता हा डिपो मी चढतोय ह्या गोष्टीमुळे त्यांनी बंद केलाय वरून, पण जसं हा चालू होईल तसं परत मी आत्मदानासाठी येईल. कारण शेतकऱ्यासाठी माझा जीव गेला तरी मी पाठीमागे सरकणार नाही, पण शेतकरी जगला पाहिजे ही माझी प्रामाणिक अंतःकरणापासूनची भावना आहे. धन्यवाद.